सांगलीमध्ये Uddhav Thackreay यांनी फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केली, त्या संदर्भातली पुढची बातमी आहे. Devendra Fadanvis यांचा घरफोड्या असा उल्लेख Uddhav Thackreay यांनी केलाय. फडणवीसांनी दुसऱ्याच्या घरावर दरोडा टाकला असं म्हणत Uddhav Thackreay यांनी हल्लाबोल केलाय. आधी Shivsena मग राष्ट्रवादी फोडली, आता कचरा गोळा करतायत असं म्हणत Uddhav Thackreay यांनी राज ठाकरेंचा उल्लेख केलेला आहे.
भाजपाची परिस्थिती कचरा गोळा करणाऱ्या गाडीसारखी झाली आणि आता तर शिमगाच आहे. शिमगा म्हटल्यानंतर, होळी म्हटल्यानंतर आपण काय करतो? काय असेल नसेल घरात नको असेल ते बाहेर नेऊन ठेवतो आणि मग जे होळी करणारे असतात ते चोरून नेतात. तशी भाजपची आज अवस्था झालेली आहे. म्हणजे न्यायचं आमचंच सामान, त्याच्यावरतीच होळी पेटवायची आणि बॉम्बा आमच्याच नावाने मारायच्या, असा यांचा शिमगा आहे. Shivsena फोडली, राष्ट्रवादी फोडली, Congress फोडली, आणखीन आता काही कचरा मी म्हटलं तसे गोळा करतायत. का करताय एवढं सगळं? अरे Uddhav Thackreay जर का फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडलात आणि पक्ष का चोरलात त्याचं पहिलं उत्तर द्या. जे Devendra Fadanvis बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो, ते दोन पक्षांना फोडून आलो. असा निर्लज्जम सदा सुखी माणूस. म्हणजे यांचं काय झालंय, ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले, चांगली टाकले की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं बघा मी दोन घरं फोडून मी श्रीमंत झालो. अरे घर फोड्या तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला मर्द रे, तू कसला राजकारणी?